नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना जाहीर करण्यात येत आहे. 12 फेब्रुवारी 2025 पासून बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बुद्धगया येथे चालू आहे. आज जवळजवळ 2 महिने लोटले जात आहेत. 2 महिन्यानंतरही केंद्र शासन असेल किंवा बिहार शासन असेल, या आंदोलनाकडे बिलकुल लक्ष द्यायला तयार नाही आहे. आणि म्हणून बिहार सरकार आणि केंद्र सरकारला झोपेतून जागं करण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धगयेच्या दिशेने रवाना व्हावं. येत्या 12 मे 2025 रोजी बुद्ध जयंती आहे. या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वांनी या धरणे आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. प्रिय सज्जनांनो, मला आनंदानं सांगावंसं वाटतं की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्या सत्याग्रहामध्ये आपण सहभागी होऊ शकलो नाही. नाशिक येथील काळाराम मंदिराचा बाबासाहेबांनी सत्याग्रह केला, त्या सत्याग्रहामध्ये आपण सहभागी होऊ शकलो नाही. परंतु महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा एक हिस्सा होण्यासाठी, त्या आंदोलनामध्ये भाग घेण्यासाठी आपण हयातीमध्ये आहोत आणि म्हणून या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी नोंदवावा. कारण बौद्धांची अस्मिता असलेलं महाबोधी महाविहार हे आज तागायत बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून बुद्ध जयंतीच्या निमित्तानं या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद येथून बुद्धदर्शन धार्मिक धम्म सहलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या धम्मसहलीमध्ये जवळजवळ 20 दिवसाचा प्रवास राहणार आहे. या 20 दिवसामध्ये आपणा सर्वांना भोजन, नाश्ता, चहा, राहण्याची व्यवस्था आणि जवळपास 20 दिवसामध्ये 70 ते 72 ठिकाण आपण दाखवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून दरवर्षाप्रमाणे ज्या कोण्या उपासक उपासिकांना बुद्धगयेच्या धार्मिक धम्म सहलीमध्ये सहभागी होऊन बौद्ध धम्मातील श्रद्धास्थान असलेले संपूर्ण धार्मिक ठिकाणांना भेट देऊन आणि सोबत छोटे मोठे 70-72 ठिकाणांना भेट देऊन खऱ्या अर्थानं आपल्याला जीवनामध्ये धन्य ठरायचं असेल तर बुद्धभूमी मावसाळा येथून निघणाऱ्या धम्मसहलीमध्ये सहभागी व्हावं. 20 दिवसाचा प्रवास खर्च, जेवण, नाश्ता, चहा, पाणी, राहण्याची व्यवस्था एका व्यक्तीची फक्त 13,000 रुपये आहे. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आजच आपलं नाव बुकिंग करून सीट बुकिंग करा. जवळजवळ 25 ते 26 सीट बुकिंग झालेल्या आहेत. आपल्यापैकी कुणाला यायचं असेल तर लवकरच आपलं नाव नोंदणी करा. 8007174657 या नंबरवरती, या भ्रमणध्वनीवरती आपलं नाव नोंदणी करून या व्हॉट्सअप नंबरवरती आपण बुकिंग करून आजच आपलं सीट कायम करा, असं मी आवाहन स्वतः आयोजक भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथून आपणा सर्वांना मी जाहीर निमंत्रण देत आहो. नमो बुद्धाय, जय भीम.